नमस्कार मंडळी, मित्रांनो तुम्हाला राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँकेत एकशे बासष्ट जागांसाठी एक नवीन जाहिरात प्रदान करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला development assistant असेल आणि development assistant Hindi यासारखी या ठिकाणी पदभरती असणार आहेत. त्यासाठी मित्रांनो या ठिकाणी नोकरीचे ठिकाण तुम्हाला संपूर्ण भारतामध्ये सुद्धा या ठिकाणी नोकरी असणार आहे. त्याचबरोबर ह्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जी जाहिरात आहे त्याची माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असंच नवीन पण चॅनलला सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. आज चढ हा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो तुम्हाला National Bank for Agriculture and Rural Development यांच्यामार्फत म्हणजे NABARD मार्फत या ठिकाणी तुम्हाला recruitment of the post of development assistant Hindi यांची या ठिकाणी तुम्हाला पदभरती असेल. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म ऑनलाईन स्वरूपात फॉर्म भरायचा आहे. त्यासाठी मित्रांनो जर बघितलं तर NABARD dot O R G वेबसाईटवर तुम्हाला सतरा जानेवारीपासून ते तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत तुम्हाला ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. त्या मित्रांनो ऑनलाईन अर्ज बघितला तर सतरा ते तीन फेब्रुवारीच्या आसपास आहेत. फेज वन एक्झाम असणार आहेत एकवीस फेब्रुवारी आणि सेकंड फेज असणार आहेत बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. अशा दोन फेजमध्ये तुमची निवड प्रक्रिया असणार आहे. त्यासाठी मित्रांनो कोणकोणत्या पदासाठी किती जागा असणार आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो जर बघितलं तर असिस्टंट डेव्हलपर पोस्ट आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला जे रिजनल ऑफिसर असतात म्हणजे या ठिकाणी महाराष्ट्र असेल तर महाराष्ट्रामध्ये इन्क्लूड हेड ऑफिस मुंबई आहे. त्यासाठी एकूण अठ्ठेचाळीस जागा असणार आहेत. जनरलसाठी वीस, एस सीसाठी आठ, एस टीसाठी पाच, ओ बी सी सात, ई डब्ल्यू एस आठ, हँडिकॅपसाठी ओव्हरऑल मिळून सात जागा, एक्स सर्व्हिसमॅन ओव्हरऑल मिळून सोळा जागा आणि डी I S x सर्व्हिसमॅनसाठी आठ जागेसाठी तुम्हाला पदभरती असेल. पुढची पोस्ट आहे मित्रांनो जर बघितलं तर development assistant Hindi ह्यासाठी मित्रांनो एच ओ ऑफिस महाराष्ट्र मुंबईसाठी एकूण एकच जागा आणि ओबीसीसाठी एकच जागा तुम्हाला ठिकाणी असणार आहे. त्यासाठी मित्रांनो जर बघितलं रिझर्वेशन हँडिकॅपसाठी चार टक्के ज्या जागा असतात त्याचं रिझर्वेशन सुद्धा सुद्धा तुमचं असणार आहे. त्याचबरोबर यासाठी एज लिमिट पाहणार आहोत मित्रांनो. जर एज लिमिट बघितलं तर एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी वय असणार आहे. त्यासाठी मित्रांनो एकवीस ते पस्तीस वर्षापर्यंत तुम्ही या अप्लाय करायचं आहे. म्हणजे दोन जानेवारी एक्क्याण्णव पासून ते एक जानेवारी दोन हजार पाच पर्यंतचे विद्यार्थी तुम्हाला अप्लाय करायचे. जर मित्रांनो जर विद्यार्थी एस सी किंवा एस टीमध्ये असेल तर वयाची पाच वर्षे सवलत आहे. ओबीसीमध्ये असेल तर वयाची तीन वर्ष सवलत सुद्धा तुम्हाला असणार आहे. त्यासाठी मित्रांनो जर पासिंगचा क्रायटेरिया बघितला तर मित्रांनो किमान पन्नास टक्के गुणासह या ठिकाणी डिग्री लागणार आहे. त्याचबरोबर दुसरे आहे तो डेव्हलपमेंट ऑफिसर असेल बॅचलर इन डिग्री हिंदी विषयामधून डिग्री लागणार आहेत, किमान पन्नास टक्के मार्क सुद्धा तुम्हाला लागणार आहे. त्याचबरोबर candidate must to be tested from Hindi आणि इंग्लिशमधून तुमचा वायवा सुद्धा तुमचा होणार आहे. यासाठी मित्रांनो जी काही निवड प्रक्रिया असणार आहे ती निवड प्रक्रिया मित्रांनो कशा पद्धतीची असणार आहे ते सुद्धा पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो स्कीम ऑफ एक्झामिनेशन असणार आहेत. development assistant पोस्ट आहे मित्रांनो, पहिल्यांदा प्रिलिम होणार आहेत. त्यामध्ये इंग्लिश लँग्वेजसाठी चाळीस प्रश्न चाळीस मार्क, न्यूमरिक एबिलिटी तीस प्रश्न तीस मार्क, टेस्ट रिझनिंगसाठी तीस प्रश्न तीस मार्क असे शंभर प्रश्न शंभर मार्काची एक्झाम होणार आहे. त्यासाठी प्रत्येक सेक्शन वाईज तुम्हाला वीस वीस मार्क तुम्हाला असणार आहे. अशी एकूण एका तासाची तुमची आणि प्रिलिम होणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, प्रिलिम पास झाल्यानंतर तुमची मेन्स एक्झामिनेशन होणार आहे. त्यामध्ये जर बघितलं तर टेस्ट रिझनिंग तीस प्रश्न तीस मार्क तीस मिनिटं वेळ असणार आहे. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड तीस प्रश्न तीस मार्क तीस मिनिटं वेळ असणार आहे. त्याचबरोबर जनरल अवेअरनेस पन्नास प्रश्न पन्नास गुण पंचवीस मिनिटं वेळ असणार आहेत. त्याचबरोबर कॉम्प्युटर नॉलेज चाळीस प्रश्न चाळीस मार्क आणि वीस मिनिटाचा टायमिंग असणार आहे. त्याचबरोबर टेस्ट ऑफ इंग्लिश लँग्वेज ह्यासाठी तीन प्रश्न असणार आहेत, पन्नास मार्काची एक्झाम आणि तीस मिनिटं वेळ असणार आहेत. एकूण जर बघितलं तर मित्रांनो तुम्हाला दोनशे मार्काची एक्झाम होणार आणि एकशे पस्तीस मिनिटं जवळपास तुम्हाला ठिकाणी वेळ असणार आहे. पुढची पोस्ट आहे मित्रांनो डेव्हलपमेंट ऑफिसर. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला सेम जी डेव्हलपमेंट ऑफिसरसाठी जी एक्झाम होती त्याच पद्धतीने प्री होणार आहेत. त्यामध्ये फक्त इंग्लिश लँग्वेज जे असते ते हिंदीऐवजी त्यांची भाषा तुम्हाला म्हणजे न्यूमरिकल ॲबिलिटीऐवजी जी हिंदी भाषेमधून तुमची एक्झाम होणार आहे. त्याचबरोबर मेन्समध्ये सुद्धा तोच फॉर्मॅट असणार आहे, काही प्रॉब्लेम नाही किंवा काही चेंजेस नाही. फक्त मेन्समध्ये जर बघितलं तर जे जनरल अवेअरनेस किंवा ॲप्टिट्यूड असतात त्यामध्ये तुमची हिंदीमधून आणि इंग्लिशमधून तुमची एक्झाम होणार आहे. जर मित्रांनो तुम्ही दोन्ही पदासाठी अर्ज करू इच्छिता तर सेपरेटली तुम्हाला दोन्ही या ठिकाणी फॉर्मसुद्धा भरायचे आहे. त्याचबरोबर एक्झामिनेशन सेंटर जर बघितलं तर ॲनेक्सरी I V I annexure टूमध्ये तुमचे एक्झाम सेंटर देण्यात येणार आहे. त्याचबरोबर फी असणार आहे मित्रांनो, फी जर बघितलं तर मित्रांनो जर बघितलं तर एस सी एस टी हँडिकॅपसाठी शंभर रुपये फी असणार आहेत आणि अदर कॅन्डिडेटसाठी पाचशे पन्नास रुपये प्लस तुमचं जी एस टी असणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला नॉन रिफंडेबल तुम्हाला फीसुद्धा असणार आहे. त्यासाठी मित्रांनो पे स्केल बघितलं तर पे स्केल मित्रांनो तुम्हाला तेवीस हजार शंभरपासून ते जवळपास पंचावन्न हजार सत्तर सातशे रुपये तुम्हाला पे स्केल असणार आहे. त्याचबरोबर इतर अलाउन्स म्हणजे जवळपास हा पेमेंट जर बघितला तर स्टार्टिंगला सेहेचाळीस हजार रुपयेपर्यंत सुद्धा पगार तुमचा जाऊ शकतो. तर मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म भरायचा कसा, तर मित्रांनो तुम्हाला NABARD dot G O dot in वेबसाईटवर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. यामध्ये पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करायचं आहे, नंतर फी भरायची आहे आणि नंतर फोटो आणि डॉक्युमेंटसुद्धा तुम्हाला अपलोड करायचे. तर तुम्हाला लक्षात घ्या, सतरा जानेवारी दोन हजार सव्वीसपासून ते तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. मित्रांनो फॉर्म भरत आता तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे. फोटो साईज साडेतीन बाय साडेचार आणि सिग्नेचर ब्लॅक इंकने तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्याचबरोबर थंब आणि एक डिक्लरेशन सुद्धा दिलं आहे ते सुद्धा तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्यासाठी मित्रांनो जे एक्झाम सेंटर्स वगैरे असतात त्याची माहिती घेणार आहोत. त्यामध्ये जर तुम्ही महाराष्ट्रात असाल तर ऑफिशियल मराठी लँग्वेज तुमची असणार आहे आणि एनेक्सरी सेकंडमध्ये जर तुमचे एक्झाम सेंटर येणार आहेत, जर तुम्ही महाराष्ट्रातून फॉर्म भरणार असाल तर मित्रांनो तुम्हाला अमरावती, अहिल्यानगर, अकोला, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, Dhule, Jalgaon, Kolhapur, Latur, Mumbai M M R region, Nagpur, Nanded, Nashik, Pune, Ratnagiri, Sangli, Satara, Solapur एवढे एक्झाम सेंटर्स प्री आणि मेन्ससाठी तुमच्या असणार आहे. त्याचबरोबर जे दोन्ही विभाग असतात म्हणजे डेव्हलपमेंट ऑफिसर हिंदी आणि इंग्लिशसाठी सुद्धा तुमची एक्झाम असणार. आता हे प्रीचं झालं. मेन्सचं जर बघितलं तर मित्रांनो तुम्हाला मेन्समध्ये महाराष्ट्रात असाल तर मुंबई एम एम आर आणि पुणे आणि नाशिक एवढी एक्झाम सेंटर तुमच्या असणार आहे. तर ही होती मित्रांनो तुम्हाला नाबार्ड मार्फत एकशे सदुसष्ट जागेसाठी एक नवीन जाहिरात. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.